मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत देवरुख शहरात. देवरुख शहरात फक्त हाकेच्या अंतरावरती आज आपल्यासाठी एक सुंदर असं कोकणी घर या ठिकाणी घेऊन आले आहे. तत्पूर्वी मित्रांनो, konkanighar चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा सुंदर सुंदर नवनवीन प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे तुम्हाला नवनवीन व्हिडिओची अपडेट हे सहजरित्या मिळणार आहेत. तर आजच्या नवीन कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची आपली प्रॉपर्टी 6.5 गुंठेमध्ये N.A प्लॉटमध्ये असणार आहे. सुंदर असं कोकणी घर आहे, ज्या कोकणी घरासोबत तुम्हाला या ठिकाणी फणस, आंबा, नारळ अशा प्रकारची झाडे आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. आता आपला प्लॉट तुम्ही पाहिला तर पूर्णच्या पूर्ण असा निसर्गरम्य वातावरणामध्ये असणारा आपला प्लॉट आहे, ज्यामध्ये या प्लॉटमध्ये तुम्हाला एक विहिरी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. या विहिरीला भरपूर असं पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. 12ही महिने या ठिकाणी या विहिरीच्या पाण्याचा वापर तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये करू शकता. तुमच्या घरामध्ये तुम्ही या पाण्याचा वापर करू शकता. आजच्या आपल्या प्लॉटपासून तुम्हाला देवरुखची बाजारपेठ ही जवळ मिळणार आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी शैक्षणिक सुविधा, CBSE pattern शिक्षण, या ठिकाणी तुम्हाला colleges, pharmacy college, engineering college जे देवरुखच्या जवळपास आहे तेही तुम्हाला जवळ मिळणार आहे. तसेच या ठिकाणी तुम्हाला आठवडा बाजार असेल, तालुक्याची सर्व ऑफिस असतील ही देवरुख परिसरात या ठिकाणी मिळणार आहे. पूर्णच्या पूर्ण आजूबाजूला तुम्ही पाहिला तर या ठिकाणी N.A plotting होऊन या ठिकाणी बंगलो प्रोजेक्ट या ठिकाणी पूर्ण झाले आहेत. आजूबाजूला पूर्णच्या पूर्ण वाडी वस्तीमध्ये पूर्ण गावामध्ये असणारी याची आपली ही प्रॉपर्टी आहे. समोर पाहिला तर मोठ्याच्या मोठं अंगण या ठिकाणी तुम्हाला मिळतं, नंतर पोर्च मिळतो आणि आतमध्ये या ठिकाणी कोकणी घर हे मिळतं. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला अधिकृत रस्ता या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. N.A plot आहे, त्यामुळे तुम्ही सहजरित्या हा प्लॉट आपल्या नावावर करू शकता. कोणतीही अडचण यामध्ये तुम्हाला येणार नाही. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला म्हणजेच आपल्या कोकणी घराला ह्या पूर्णच्या पूर्ण चिरा कंपाऊंड या ठिकाणी तुम्हाला पक्क कंपाऊंड या ठिकाणी मिळून जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हे कोकणी घर आवडल्यास तुम्ही नक्कीच आमच्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला कॉल करू शकता, आपलं बुकिंग पक्कं करू शकता आणि या प्लॉटला व्हिजिट देऊ शकता. या ठिकाणी पाठच्या साईडला पाहिला तर भरपूर असं या ठिकाणी तुम्हाला ज्या आवडीची झाडं तुम्हाला हवी असतील अशा सुंदर अशा झाडांचा तुम्ही या ठिकाणी प्लांटेशन आपल्या बॅक साईडला घराच्या पाठीमागे हे करू शकता. एक नारळाचं या ठिकाणी तुम्हाला झाड मिळणार आहे. कंपाऊंड वॉलचा जर पाहिला तर तुम्हाला त्या ठिकाणी नारळीची झाडं, फणस आणि सागवानची झाडंही तुम्हाला या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. तुम्ही जर आजूबाजूला हे समोर पाहता हे कलम आहे, आजूबाजू पाहिलात तर तुम्हाला या ठिकाणी पूर्ण दोन्ही बाजूला समोर बॅक साईड या ठिकाणी वस्ती ही प्लॉटच्या आजूबाजूला तुम्हाला मिळणार आहे.
मित्रांनो, सुंदर लोकेशनला प्लॉट आहे, पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे, गावामध्ये आहे. बिंदास तुम्ही या ठिकाणी येऊन राहू शकता. तुम्हाला सेकंड होमची जर या ठिकाणी गरज असेल, ते तुम्ही शोधत असाल तर नक्कीच या समोरच्या तुम्ही घराला भेट देऊ शकता. मित्रांनो, आजचा आपला हा प्लॉट NA असल्यामुळे तुम्ही सहजरित्या यामध्ये जर तुम्हाला परचेस करायसाठी काही अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी येत असतील तर याच्यावरती तुम्ही लोनही करू शकता. तसेच NA असल्याचा दुसरा फायदा म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला कोणताही शेतकरी दाखला या ठिकाणी लागणार नाही. सहजरित्या न शेतकरी दाखला जोडता आपला हा प्लॉट आजचा तुमच्या नावावर होईल. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत मालकाने या ठिकाणी 30 लाख रुपये सांगितले आहे. तर थोडंफार स्लाइसली या ठिकाणी पाठीपुढे करून हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मालक कमी जास्त करून हा देऊ शकतात. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटचा विचार केला तर कोल्हापूर शहर आपल्या प्लॉटपासून 105 ते 110 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच पुणे शहर तुम्हाला 260 किलोमीटरच्या आसपास हे मिळणार आहे. तसेच मुंबई शहर तुम्हाला 275 किलोमीटरच्या आसपास इथून हे मिळणार आहे. कनेक्टिव्हिटी सुंदर आहे, समोर आजूबाजूला परिसरही सुंदर आहे. देवरुख म्हणजेच संगमेश्वर तालुक्याची मुख्य बाजारपेठ तुम्हाला प्लॉटपासून 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर सुंदर अशा लोकेशन असलेल्या प्लॉटला तुम्ही अवश्य भेट द्या. तर मित्रांनो, जर कोकणी घरच्या माध्यमातून तुम्हाला ज्या मी प्रॉपर्टी दाखवत असतो त्या तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, भरपूर मित्र परिवारांमध्ये ते शेअर करा. तसेच अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी पाहण्यासाठी आमच्या konkanighar या चॅनलला फॉलो करत राहा. तर पुन्हा भेटू अशी सुंदर अशी नवीन प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.